हॅलो स्टुडंट, प्रश्न बनवायला अवघड जातं हो का? पण प्रश्न, कुठलाही प्रश्न अत्यंत सोप्या पद्धतीनं जर तुम्हाला तयार करायला शिकवलं मी तर आवडेल, नक्कीच आवडणार आहे. कारण प्रश्न म्हणलं की भीती वाटते, परंतु आज फक्त दोन बाणांच्या फक्त दोन बाणांच्या एका अजब युक्तीच्या सहाय्यानं मी तुम्हाला समजावून सांगणार आहे कुठलाही प्रश्न इंग्रजीत कसा बनवायचा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सो या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही दोन बाणांची महत्वाची ट्रिक पाहिलीच असेल. कुठलंही वाक्य इंग्रजीत बनवण्यासाठी मी दोनच बाणांची ट्रिक सांगितली होती. इथेही दोन बाणांची ट्रिक आहे, परंतु ही थोडीशी अजब युक्ती आहे. या थोड्या अजब युक्तीच्या सहाय्याने आपण बनवूया कोणताही प्रश्न इंग्रजीमध्ये. आधी ट्रिक व्यवस्थितरित्या समजून घ्या, म्हणजे तुम्ही कोणताही प्रश्न तुम्ही इंग्रजीमध्ये करू शकणार आहात. पण लक्षात घ्या की प्रश्न बनवत असताना आपल्याला वेगवेगळे शब्द उपयोगात आणावे लागतात आणि त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे काही शब्द पण उपयोगात आणायचे आहेत. सो व्हिडिओ अजिबात स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळे प्रश्न, वेगवेगळे शब्द जरी आले तरी सुद्धा तुम्हाला प्रत्येक प्रश्न बनवता येणार आहे या एकाच युक्तीच्या मदतीनं. सो सी स्टुडंट, आता एखादं सपोज एखादं सेंटेन्स आहे, जसं की सपोज वाक्य आहे he is a doctor, he is a doctor. आता मला याच्यावर प्रश्न बनवायचा आहे. He is a doctor असं एक वाक्य आहे. आता याचा प्रश्न बनवायचा असेल तर दोन बाणांची अतिशय सोपी अशी युक्ती आहे, पण हे शब्द जे येतात ते खूप वेगवेगळे येतात, त्यामुळे आपल्याला थोडंसं लक्ष द्यावं लागतं. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओत राहा, म्हणजे तुम्हाला कसं ते समजेल. सो बघा काय करायचं आहे, दोन बाणांचा उपयोग करायचा आहे. सो बाण कसे वापरणार आहोत आपण, तर ही मी अजब युक्ती सांगितली तुम्हाला. त्याचं कारण म्हणजे तुम्हाला हे जे बाण आहेत ते अशा पद्धतीनं तिरके वापरायचे आहेत. ओके, तिरके बाण वापरायचे आहेत. सो ही म्हणून अजब युक्ती. सो काय करायचं आहे, हा जो शब्द आहे तो सुरुवातीला घ्यायचा आहे आणि पहिला जो शब्द आहे तो नंतर घ्यायचा आहे, राईट? म्हणजे जो सब्जेक्ट असतो तो दुसऱ्या जागेवर घ्यायचा आहे. आणि आता हा इज जो आहे तो हेल्पिंग वर्ब आहे. तुम्हाला जरी ते हेल्पिंग वर्ब आहे वगैरे वगैरे नाही समजलं तरी नो प्रॉब्लेम. सो is जे आहे म्हणजे दुसरा शब्द आधी घ्यायचा आहे, पहिला शब्द नंतर घ्यायचा आहे. बघा आपण हा जे बाण आहे ती बाणाची आपण अशा प्रकारे वेगळी थोडीशी अजब अशी युक्ती इथे वापरणार आहोत. तिरके बाण करायचे आहेत आपल्याला. सो बघा मग पहिला शब्द आपला तयार होईल इज घ्यायचंय अगोदर, सो I capital काढावा लागेल कारण की वाक्याची सुरुवात होईल. त्यानंतर आता हा पहिलं लेटर जे आहे ते स्मॉल काढा. Is he a doctor? तो डॉक्टर आहे का? बघा, आपला प्रश्न तयार. किती साधी आणि सोपी युक्ती आहे की नाही? तुम्हाला वाटतं प्रश्न बनवणं अवघड, पण आहे का अवघड? अजिबात नाही. तुम्ही म्हणाल मॅम डब्ल्यू एच टाईपचे प्रश्न बनवणं अवघड असतं ना? अजिबात नाही. याच युक्तीच्या मदतीनं मी तुम्हाला तेही प्रश्न बनवून दाखवेल, फक्त थोडासा वेट करा. सो बघा, आता मग काय प्रश्न झाला आपला, तो डॉक्टर आहे का? आता का म्हटलं की बऱ्याच जणांना वाय म्हणजे का, कारण काय असं वाटतं. सो असा तो प्रश्न नसतो. तर हा प्रश्न ज्याचं उत्तर हो किंवा नाही मध्ये देऊ शकतो अशा प्रकारचा तयार होतो. तो डॉक्टर आहे का, तो हुशार आहे का, ती आंधळी आहे का? सो अशा टाईपचे जे प्रश्न आहेत ज्याचे उत्तर हो किंवा नाही मध्ये येईल त्या टाईपचे प्रश्न याने बनत असतात, ज्याचा ज्यामध्ये सुद्धा का असा शब्द येतो, परंतु का म्हणजे कारण या अर्थाने तो शब्द नसतो. आता बघा, हे झालं एक एक्झाम्पल. सपोज दुसरं एक्झाम्पल बघूया आपण. सपोज असा शब्द आला, he will be, he will be a doctor, he will be a doctor. आता तो डॉक्टर होईल. आता मला याच्यावर प्रश्न बनवायचा आहे, पण मॅम आता इथं तर हे दोन दोन शब्द आले ना, सो म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही सोबत राहा, तुम्हाला प्रत्येक पॉइंट नीट पाहायचा आहे, कारण केवळ ही युक्ती पाहिली, हा मॅमने इकडे इकडे वाण केले झालं पहिल्या शब्दानंतर, असं तुम्हाला समजणार नाही. ओके, सो त्यासाठी तुम्हाला हे नीट समजून घ्या. आता समजा अशा प्रकारचे दोन शब्द आलेले, त्यावेळेस काय करायचं तर सिम्पली एकच शब्द पुढे घ्यायचा आहे आणि हा शब्द पुन्हा नेहमीप्रमाणे तिरका म्हणजे दोन नंबरला घ्यायचा आहे. सो पहिला दुसरा शब्द एक नंबरला, पहिला शब्द दोन नंबरला, तिरका बाण. सो आता आपण घेणार डब्ल्यू कॅपिटल, सो will. आता यातला बी जो आहे तो तिकडेच जागेवरच राहू द्यायचा आहे. सो विलच्या नंतर येईल सब्जेक्ट will he, त्यानंतर हा राहिलेला be, will he be a doctor, तो डॉक्टर होईल का, will he be a doctor. So शेवटी आपल्याला प्रश्नार्थक चिन्ह द्यावं लागतं. मग तो डॉक्टर होईल का भविष्य काळात, पुढे तो डॉक्टर होईल का, असा प्रश्न आपला तयार झाला. सपोज मी तुम्हाला प्रश्न आता you are ready, okay, you are ready असं एक साधं वाक्य घेतलंय आपण. आता याचा प्रश्न बनवायचा आहे. सिम्पली तुम्ही सहज बनवू शकाल, आहे की नाही? सो बनवा बरं आणि टाका कमेंट बॉक्समध्ये, बघूया तुम्हाला याचं उत्तर जमतं का. सो निश्चित जमेल, मला खात्री आहे. सो बघूया कमेंटमध्ये याचं उत्तर कोण कोण करेक्ट टाकतं. सो बघा, आता हे झालं थोडंसं सिंपल सिंपल. आता थोडासा हार्ड क्वेश्चन बघूया आपण. हे तुम्ही कमेंटमध्ये आन्सर मला जरूर टाकायचं आहे. सपोज वाक्य असं आहे, He will have he will have called me. Okay, he will have called me. So आता ह्याचा प्रश्न बनवायचा आहे. सो मॅम, आता काय करूया आपण? कारण बघा, आपण जनरली सगळीकडे काय केलं, इज हा हेल्पिंग वर्ब आहे, तो अगोदर घेतला. Will be मध्ये आपण हेल्पिंग वर्ब आहे पण विल फक्त अगोदर घेतला. आता इथं will have एवढं हेल्पिंग वर्ब आहे, मग आता आपण काय आधी घ्यायचं आहे? सो सिम्पली लक्षात ठेवा, जरी तुम्हाला कळालं की will have हा एक शब्द आहे तरी तो पूर्ण पुढे घ्यायचा नाही. सो आपल्याला अगोदर सिम्पली काय करायचंय, विल आधी घ्यायचंय. हा बाण लक्षात ठेवायचा आहे आपल्याला. आणि will will he have will he have called me, तिने मला बोलावलेले असेल का? सो या टाईपचा तुमचा प्रश्न तयार होईल. How simple isn't it? किती साधा आहे नाही का? नक्कीच खूप खूप सोपं आहे हे. प्रश्न कसल्याही प्रकारचा येऊ द्या तुम्हाला. आता सपोज ह्या प्रश्नांमध्ये काही मोडल ऑक्झिलरी झाले, तर मोडल ऑक्झिलरी झाल्यानंतर बघा कशा प्रकारचे प्रश्न तयार होतात. सपोज प्रश्न, सपोज वाक्य आहे she can swim, she can read English. Okay, she can read English. So आता आपल्याला प्रश्न बनवायचा आहे she can read English, ती इंग्रजी वाचू शकते का, असा प्रश्न तयार होईल. ती इंग्रजी वाचू शकते का? मग इथे पण तोच रूल घ्या, बाण उलटे, अजब युक्ती, तिरके करा त्या बाणांना. अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं, दोन बाणांची ट्रिक पाहिली होती. जगातलं कोणतंही वाक्य तुम्ही इंग्रजीत बनवू शकणार त्या युक्तीनं. सो मग ती युक्ती पाहिली नसेल तर ती पण जरूर पहा, ती पण दोन बाणांचीच युक्ती आहे. पण इथे ही दोन बाणांची युक्ती थोडेसे बाण अजब घेतलेले आहेत आपण, ते तिरके घेतलेले आहेत. सो मग पहिले कॅन घ्यायचं आहे, कॅपिटल घेऊया कारण सुरुवात आहे वाक्याची त्यामुळे. नंतर हा सब्जेक्ट आहे, आता ह्याचं यस कॅपिटल न काढता ऑफकोर्स स्मॉल होईल. Can she, बाकीच्या शब्दांमध्ये बघा कितीही मोठं वाक्य येऊ द्या पुढे, तुम्हाला काहीही बदल करायचे नाही आहेत. So can she read English, ती इंग्रजी वाचू शकते का, ती इंग्रजी वाचू शकते का? सो या पद्धतीचा प्रश्न तुमचा तयार होईल. आता तुम्ही म्हणाल मॅम कोणतेही मोडल ऑक्झिलरी झाले तरी पण प्रश्न असाच बनवायचा का? तर येस, कोणतेही मोडल ऑक्झिलरी जरी आले तरी सुद्धा तुम्ही याच पद्धतीनं प्रश्न बनवता. आता तुमच्या एक गोष्ट लक्षात आली आहे का, मी डब्ल्यू एच चे प्रश्न अजून सांगणार आहे तुम्हाला. त्याच प्रकारे अजून एक अपवाद आहे, तर हे अपवादाचे प्रश्न पण मी तुम्हाला सांगणार आहे. सो व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण अपवादचे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवायचे आहेत. ते कसे बनवायचे तेही मी सांगणार आहे. सो डब्ल्यू एच बघूया आणि त्याचबरोबर आपण काही इतर पण प्रश्न बघूया. एक स्क्रीनशॉट घ्या.
आता पाहूया आपण काही अपवाद असलेले वाक्य आणि याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की याच रूलचा उपयोगाने, याच ट्रिकच्या मदतीने आपण डब्ल्यू एच चे प्रश्न म्हणजे what, when, why, wear अशा जे काही शब्द येतात त्यांचे प्रश्न आपण कसे बनवायचे, तेही ट्रिकच्या मदतीनं आणि अगदी सोप्या पद्धतीनं. सो पहा, आता हे काही अपवाद असलेले वाक्य आहेत, ते अपवाद कसे आहेत ते पहिले समजून घ्या. दिलेल्या वाक्यांमध्ये पहा, इथे इज आलेला आहे, इथं will be आलेलं आहे, will have आलेलं आहे, आर आलेलं आहे, कॅन आलेलं आहे. हे सगळे काय आहेत? हेल्पिंग वर्ब आहेत. आता हे हेल्पिंग वर्ब जर वाक्यात नसतील तर मात्र आपल्याला थोडासा वेगळा बदल करावा लागतो. आपल्याला इथे ही जी तिरक्या बाणांची जी आपली युक्ती आहे ती इथे वापरता येत नाही, कारण हे वाक्य अपवाद आहे या नियमाला. मग काय करावं पण पण तरी तुम्हाला करायला कसं सोपं जाईल ते सांगते. बघा, आता इथं मेन वर्ब आहे, सो दिलेल्या वाक्यातला मेन वर्ब शोधा आणि मेन वर्ब हा वर्तमान काळात आहे का भूतकाळात आहे ते पहा. ठीक आहे, सो हा वर्तमान काळात आहे आणि याला एस किंवा ई एस प्रत्यय लागलेला नाही. सो आपण अशा वेळेस सुरुवात करणार डूने. ओके, डूने सुरुवात करायची आहे. त्यानंतर हाच शब्द घ्यायचा आहे, do you help them, तू त्यांना मदत करशील का? Do you help them. बघा, इथे पण तीच रचना आहे, हेल्पिंग वर्ब आधी घेतले आणि सब्जेक्ट नंतर घेतलेला आहे. इथे हेल्पिंग नाहीये त्यामुळे आपण डू ची मदत घेतो. Do does हा आपण प्रेझेंट टेन्स साठी वापरतो आणि डीड हा आपण पास्ट टेन्स साठी वापरतो. थोडंसं इथं टेन्स समजून घेण्याची गरज आहे, त्यासाठी एक सोपी युक्ती मी तुम्हाला सांगितली की हा जो मुख्य क्रियापद असतो त्याला जर कुठलाच प्रत्यय नसेल तर डू घ्या, त्याला जर एस किंवा ई एस असेल तर डज घ्यायचं, त्याला जर ई किंवा नुसतं डी लागलेलं असेल तर त्यावेळेस डीड घ्यायचं. जसं की बघा, इथं हेल्प शब्दाला ईडी लागलेला आहे, ईडी लागलं की वाक्याची सुरुवात करायची डीडने. ओके, did. So did झाल्यानंतर काय घ्यायचं? सिम्पली हाच सब्जेक्ट घ्यायचा आहे, did they, फक्त तो कॅपिटल घ्यायचा नाही, did they. आता इथे डीड घेतल्यामुळे हा ईडी जो असतो तो मात्र आपल्याला काढून टाकावा लागतो. Did they help her, त्यांनी तिला मदत केली का? Did they help her. So इथे काही गोष्टी मात्र लक्षात घ्याव्या लागतात. पण पण मला हे सांगायचं आहे की जरी या युक्तीच्या सहाय्याने हे करता येत नसतील तरी हे पण करणं, हे तुम्हाला एकदा ह्या युक्तीनं जमलं की तुम्हाला रचना समजून जाईल की हेल्पिंग वर्ब आधी घ्यावा लागतो आणि नंतर सब्जेक्ट घ्यावा लागतो. क्वेश्चन बनवायचा म्हणजे मेन पॉइंट हाच असतो, हेल्पिंग वर्ब आधी घ्यायचा असतो आणि नंतर आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा असतो. इथे आपण तेच करतो आहोत, फक्त आपल्याला उधार घ्यावा लागतो.
उधारीचा घ्यावा लागतो. Do, does, did हा आपल्याला उधार घ्यावा लागतो आणि तो कसा घ्यायचा तर ते आपल्याला मेन वर्ब वरून ठरवावं लागतं. त्यासाठी थोडीशी काळाची ओळख जर असेल तर तुम्हाला ते सोपं जाईल. सो मी इथे डू ना सुरुवात केलेली आहे. डू ने सुरुवात केली तरी पण इथे मेन वर्बचा फर्स्ट फॉर्म वापरायचा आहे, लक्षात घ्या. आणि इथे सुद्धा आपण मेन वर्बचा फर्स्ट फॉर्म वापरतो. इथे सुद्धा आपल्याला मेन वर्बचा फर्स्ट फॉर्मच वापरावा लागतो. सो आता आपण बघूया. आता तुम्हाला एक उदाहरण म्हणून हे अपवाद आहेत त्यामुळे मी इथं वाक्य सांगितले. आता we like this channel, we like this channel, don't you? तुम्हाला पण चॅनल आवडत असेल ना आपलं, मग लाईक केलं का नाही? नाही केलं तर लाईक जरूर करा, कारण आता सध्या आपलं चॅनल जे आहे तर ते सर्वांना खूप आवडत आहे. त्यासाठी सर्वांचे सर्वांचे खूप खूप आभार. खूप छान छान कमेंट मला येतात, धन्यवाद की माझं अगदी साध्या सोप्या पद्धतीनं शिकवलेलं सुद्धा तुम्हाला एवढं भावतं, त्याबद्दल खूप खूप आभार. तर तुम्हाला जर हे चॅनल आवडत असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा जर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल, आणि लाईक केला असेल तर हाईप आलं तर त्यालाही क्लिक करा आणि पॉइंट्स द्या. आता हे तुम्ही काय करणार आहात तर पहा, आता इथे पाहायचंय ह्या मेन वर्बला एस ई एस आहे का, आणि जर तो नसेल तर काय करायचंय हे मी तुम्हाला इथे सांगितले. सो बघा तुम्हाला याचा प्रश्न तयार करतोय करता येतो का आणि मला कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. दोनच प्रश्न मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायला दिलेले आहेत. आता बघूया आपण डब्ल्यू एच चे प्रश्न. बघा डब्ल्यू एच चे प्रश्न कोणते कोणते असतात, तर डब्ल्यू एच चे अनेक प्रश्न असतात है ना. पहिला असतो वाय, वाय म्हणजे का, when, wear, when म्हणजे केव्हा, वेअर म्हणजे कोठे, which. Okay, so या प्रश्नांची मराठीच्या अर्थांसहित जर तुम्हाला लिस्ट हवी असेल तर आपले शॉर्ट्स पहा, शॉर्ट्समध्ये मी तुम्हाला ते टाकलेले आहेत जेणेकरून तुम्हाला प्रश्न बनवायला सोपं जाईल. सो बघा, सपोज आता वायचा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे. सिम्पली तुम्ही जे हे प्रश्न तयार केलेला आहे फक्त काय करायचं आहे, इथे तुम्हाला वाय लावायचा आहे. Why is he a doctor? तो डॉक्टर का आहे? काय केलं आपण? सिम्पली पहिले काय करायचंय, आपण नेहमी मी सांगितलं तसा बाणांच्या सहाय्याने प्रश्न बनवला, फक्त त्याच्या अगोदर वाय शब्द लावायचा आहे. मग तुमचा वेनचा प्रश्न असू द्या, वेअरचा असू द्या, आपल्याला अर्थानुसार घ्यावे लागतात प्रश्नार्थक शब्द, ओके नाही. सो इथं वेनचा प्रश्न घेता येणार नाही कारण हे वाक्य जे आहे ते he is a doctor असं आहे. सो आपल्याला वेनचा प्रश्न करता येणार नाही, वेन म्हणजे केव्हा. सो टाइम दिलेला असेल तर आपण वेनचा प्रश्न करू शकतो. सो तुम्हाला अर्थानुसार तुम्ही प्रश्न बनवू शकता. आता इथं वायचा प्रश्न बनवता येतो, वायचा बनवू शकता, इथे वेनचा पण बनवू शकता. Okay, when will he be a doctor?
काय केलं आपण? सिम्पली डब्ल्यू एचचा शब्द अगोदर लावला. आपला जो हा वर्बल क्वेश्चन तयार झाला होता, त्याच्या आधी फक्त आपण डब्ल्यू एच ठेवला. म्हणजे एकदा का तुम्हाला वर्बल क्वेश्चन म्हणजेच या बाणांच्या सहाय्याने हे जर प्रश्न बनवता आले, तर याच्यानुसार तुम्हाला हा कसा बनवायचा सहज समजेल. ओनली डब्ल्यू एचचा शब्द झाला की लागलीच हेल्पिंग वर्ब येतो. बघा, वेन झाला की विल येतो. सो इथे पण तुम्हाला जर प्रश्न बनवायचा असेल तर तुम्ही वायचा प्रश्न बनवू शकता, वेनचा प्रश्न बनवू शकता. तुम्हाला जो प्रश्न सांगितलेला असेल, अर्थानुसार आपल्याला जो अभिप्रेत आहे तो आपण बनवू शकतो. म्हणजे तुम्ही कोणताही डब्ल्यू एचचा प्रश्न या नियमाने बनवू शकता. सिम्पली काय करायचे? सुरुवातीला डब्ल्यू एचचा शब्द ठेवायचा आहे. कशाच्या सुरुवातीला? तर जो तुम्ही प्रश्न बनवलेला आहे त्याच्या सुरुवातीला, राईट? म्हणजे तुम्हाला जर कधी कन्फ्यूज झालं की डब्ल्यू एचचा प्रश्न मला येईना, तर दिलेलं जे सेंटेन्स आहे त्यावरून हा अशा पद्धतीनं वर्बल क्वेश्चन बनवा आणि त्याच्या अगोदर डब्ल्यू एचचा शब्द लिहून टाका. संपला प्रश्न, रेडी. सो याच पद्धतीनं कोणताही प्रश्न बनवू शकता. मोडल ऑक्झिलरीचा असेल तस तरी पण तसाच येईल. सो इथे तुम्हाला जर आलं "Why can she read English?" ते का बरं इंग्रजी वाचू शकते, राईट? सो वाय विचारू शकता तुम्ही, तुमच्या अर्थानुसार कोणताही घ्या. ओनली वाय आधी घ्यायचंय. इथे यस, हे अपवाद जरी असतील तरी इथे पण तोच नियम आहे. फक्त ह्या डूच्या अगोदर तुम्हाला वाय, वेन, वेअर अशा प्रकारचे प्रश्नार्थक शब्द ठेवायचे. So why do you help them? का बरं तू त्यांना मदत करतो? Why do you help them? किंवा डीड असेल तर why did they help her? त्यांनी तिला का मदत केली? Why did they help her? So फक्त काय करतोय आपण? ह्या डीडच्या अगोदर वाय लावतोय, या डूच्या अगोदर वाय लावतोय. सो सिम्पली अपवादाचे असतील तरी सुद्धा डब्ल्यू एचचा वर्ड फक्त अगोदर घ्यायचा आहे. तुमच्या डब्ल्यू एचचे प्रश्न सुद्धा तयार होतील. आहे की नाही सोपी युक्ती? तुम्हाला कोण सांगितलं की इंग्रजी अवघड आहे? अजिबात नाही. फक्त शिकवणाऱ्या व्यक्तीनं ते साध्या सोप्या पद्धतीनं शिकवलं की इंग्रजी खरंच खूप सोपं आहे. चला तर मग, तुम्हाला जर इंग्रजी सोपं वाटत असेल तर एक लाईक जरूर करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये याची उत्तरं जरूर पाठवा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.